तर मॅच अँड मसाला शोमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता जसजसं वर्ल्ड कप पुढे पुढे जातो तसं आपल्याकडे फायनली सुपर एटचे सर्व कॉन्टेस्टंट आलेले आहेत आणि फायनली इंडियाही यात पोहोचलेला आहे. सोबतच इंग्लंड आणि बांगलादेश ज्यांचं काही खरं वाटत नव्हतं तेही पुढे आलेले आहेत. आणि पराग माझ्यासोबत चर्चेला, तर पराग, सुपर एटचे फायनली आठ संघ आपल्याला मिळाले आहेत, ज्यात आपण वर्ल्ड कप सुरू होण्यापूर्वी जे बघत होतो त्यातील दोन महत्त्वाचे संघ यात नाहीत, ते म्हणजे न्यूझीलंड आणि पाकिस्तान.
न्यूझीलंड, पाकिस्तान.
त्यांच्या जागी यू एस ए, ज्यांना फक्त त्यांच्या इथे वर्ल्ड कप आहे म्हणून स- खेळायची संधी मिळाली, ते सुपर एटपर्यंत पोहोचलेले आहेत.
बरोबर.
आणि सोबतच अफगाणिस्ताननेही पोहोचलेले आहे. अफगाणिस्तान चांगला खेळ करून पोहोचलेले, टेबल टॉपर म्हणून तीनपैकी तीन मॅच चांगल्या रन रेटने जिंकून ते पुढे पोहोचलेले आहेत.
हम्म.
न्यूझीलंडला त्यांनी मोठी हार दिलेली. आणि असं सगळं करत फायनली सुपर एटचे आठ टीम्स आपल्याकडे आले. त्या आठ टीम्सबद्दल काय वाटतं जे आलेत त्यांच्याबद्दल?
ग्रुप ए मध्ये आपण बघितलं बांगलादेश, इंडिया, ऑस्ट्रेलिया आणि अफगाणिस्तान हे चार जण आहेत. तर आपण ग्रुप बी मध्ये बघितलं West Indies, England, South Africa आणि यू एस ए असे दोन ग्रुप पडलेले आहेत. आणि त्याच्यामधलं तू इंग्लंडचं बघशील तर इंग्लंडचं कसा बसा तरी आलेला आहे वरती, नाहीतर तो एलिमिनेट होत होता.
बरोबर, हो, अगदी बरोबर.
आपण त्यावर व्हिडिओ पण केलेली.
आपण आपल्या व्हिडिओमध्येही बोललेलो की यावेळेला एकदम मोठे मोठे उलटफेर होत आहेत, एकदम से वक्त बदलते, जज्बात बदलते, तसंच चाललेलं आहे सगळं.
बरोबर.
आणि हेच पुढे कंटिन्यू राहणार का? म्हणजे आता सुपर एटमधले प्रत्येक ग्रुपमध्ये चार चार टीम आहेत आणि पुढे दोन दोन टीम्स जाणार आहेत. तर या दोन टीम्स म्हणजे तू पर्सनली कुणाला बघतोस, मी कुणाला पर्सनली बघतो हेही सांगतो. तर तू ग्रुप एमध्ये ज्याच्यात आहे ऑस्ट्रेलिया, इंडिया, बांगलादेश आणि अफगाणिस्तान, यांच्यातले कुठले दोन पुढे सेमीफायनल जाते तुझ्या पर्सनली तुला वाटतं?
इंडिया, अफगाणिस्तान, ऑस्ट्रेलिया आणि इंडिया तर जाईल असं मला पर्सनली वाटतं, पण अफगाणिस्तान काहीतरी उलटफेर करू शकतो.
त्यांचा आतापर्यंतचा खेळ बघितला, फजल फारुकी जो सगळ्यात चांगला सध्या बॉलिंगमध्ये.
आत्तापर्यंत गेम आहे, बॉलिंग बघितली त्यांची, बॉलिंग बघितली त्यांची. हां,
आणि सेम बी मध्ये जर तुला विचारला प्रश्न तर बी मधून कोण जाईल
बी मध्ये वेस्ट इंडिज आहे आणि साऊथ आफ्रिका असं मला वाटतं.
तुला असं वाटतं? आता बरोबर, तर तुम्हालाही कोण वाटतं ते नक्की सांगा. आणि जर मला विचारलंस तर ग्रुप एमध्ये तू बोललास तसंच इंडिया ऑस्ट्रेलियाच वाटतायत पुढे जातील असं. अफगाणिस्तानने आता ग्रुप स्टेजेसमध्ये केले उलटफेर, पण आता पुढे ते ऑस्ट्रेलियानी भारत सारख्या टीमसमोर करतील असं वाटत नाही. आणि ग्रुप बी मधले तुझ्या उत्तराशी जरा मी सहमत नाही. तिथे तू बोलत तसं वेस्ट इंडिज जाईल, कारण की वेस्ट इंडिजच्या होम ग्राउंडमध्ये मॅचेस आहेत आणि त्यांचा गेम फारच चांगला चालला आहे.
होम ग्राउंडमध्ये मॅच
आज पण त्यांनी दोनशेच्या वर रन मारले, पण त्यांच्यासोबतच इंग्लंड पुढे जाईल असं वाटतं.
दोनशे वर रन मारले.
इंग्लंड कशी बशी इथंपर्यंत आली हे बरोबर आहे, पण त्याच्यात त्यांचा एक सामना जो वॉशआउट झाला ते कारण ठरलं आणि बाकी कारण होती. पण इंग्लंड, ऑस्ट्रेलिया या अशा टीम आहेत ज्या या सुपर एट असेल, सेमीफायनल असेल, अशा मॅचेसमध्ये, करोया बरोबरच्या मॅचेसमध्ये त्यांचा गेम चांगलाच असतो.
खेळतात. बरोबर.
त्यामुळे इंग्लंड पुढे जाईल असं मला तरी वाटतंय. तर काय जाईल, कोण होईल ते तर कळेलच आपल्याला पुढे जाऊन.
शशांक, एक मिनटं, मला असं वाटतंय की आपण फक्त आता सेमीफायनलचा विचार केला, आता फायनलमध्ये कुठली टीम जाईल असं तुला काय वाटतं की कुठली टीम फायनलमध्ये जाईल
हम्म. म्हणजे कुठल्या दोन्ही ग्रुप्समधून मिळून वाटतंय जाईल आणि जावी असंही वाटतंय.
दोन्ही ग्रुप्समधून?
ती ऑफकोर्स इंडिया आहे, ती जावीच असं वाटतंय आणि जाईल असंही वाटतंय. आणि त्यांच्या समोर पुन्हा एकदा मला वाटते तेच होणार आहे जे आत्ता मागील दोन तीन म्हणजे डब्ल्यू टी सी फायनलला झालं ते, वर्ल्ड कप फायनलला झालं ते ऑस्ट्रेलियाच समोर असेल असं मला पर्सनली वाटतंय. सेम क्वेश्चन तुला पण.
इंडियाला जाणार कन्फर्म मला वाटतं. प्लस त्याच्यावर तू मगाशी बोललास तसं होम ग्राउंडचा फायदा घेऊन वेस्ट इंडिज जाऊ शकते.
हा पण एक बरोबर चांगला चान्स आहे.
वेस्ट इंडिज पुढे जाऊ शकते आणि आपल्याला चांगला रंगतदार फायनल बघायला भेटेल यांच्याबरोबर.
बघूया तर कुठली टीम जाते फायनली. तुम्हाला काय वाटतं फायनलमध्ये कोण जाईल? आत्ताच अंदाज बांधून ठेवा, म्हणजे फायनलच्या वेळेला आपण बघू की कुणाचा अंदाज किती बरोबर आला. आणि पाहत राहा Pudhari News.